बटन दाबावं ही विनंती करण्यासाठी या देशाचे नेते, या देशाचे मंत्री आदरणीय आठवले साहेब या आपल्याला मतदान मागण्यासाठी, वहिनीला मतदान करण्यासाठी आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आलेले आहेत. आदरणीय गारटकर दादा असतील, वाघमारे साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे सगळेच आमचे नेते असतील, शिवसेनेचे सगळे नेते असतील, आमचे सर्व युतीच्या सर्व पक्षाचे व्यासपीठावर असणारे सगळे नेते मंडळी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी सुनेत्रा वहिनींना मतदान का करायचं यासाठी आठवले साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आठवले साहेबांना दौंडला एक अजून सभा आहे आणि दौंडची सभा झाल्यानंतर मगाशी दादानी सांगितल्याप्रमाणे त्यांना मुंबईला जायचंय. बंधू, आठवले साहेबांचं आणि इंदापूरचं नातं हे जुनं आहे. आज आठवले साहेब तुम्ही ज्या गावामध्ये आलाय त्या गावामध्ये आमचे नाना एक कैलासवासी MB नानांचं हे गाव आहे. आठवले साहेब, नानांचं तुमच्यावरती किती प्रेम होतं आणि तुमचं नानावरती किती प्रेम होतं हे आम्ही सर्वांनी डोळ्यांनी पाहिलंय. ज्यावेळेस तुम्ही दवाखान्यामध्ये पुण्याला नाना ज्यावेळेस आजारी असताना आपण त्यांची भेट घेतली, नाना आपल्यातून निघून गेल्यानंतरही आठवले साहेबांनी ते नातं टिकून ठेवलं. नानांची श्रद्धांजली सभा आणि नानांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी साहेब आपण इथं आला होता. आज कैलासवासी रत्नाकर तात्या मकरेंची पण आठवण आम्हाला आल्याशिवाय राहत नाही. तात्या असतील, नाना असतील ना साहेब, या दोघांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती खूप प्रेम केलेलं आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे. निश्चित प्रकारे आज आठवले साहेब तुम्ही युतीचे उमेदवार म्हणून या देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला मतदान करायचंय हे सांगण्यासाठी आज आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये आलेलं आहे. साहेब, मी तुम्हाला सांगतो, आमच्या इंदापूरची जनता खूप हुशार आहे. आमचे सगळेच RPIचे सगळेच गटाचे सगळे कार्यकर्ते निश्चित प्रकारे उद्या येणाऱ्या मतदानामध्ये सुनेत्रा वहिनींना मतदान करतील यामध्ये आमच्या मनामध्ये शंका नाही. साहेब, या भागामध्ये जो विकास झाला, या भागामध्ये जी कामं झाली, या भागामध्ये दलित वस्तीमध्ये विकास झाला, या वस्तीमध्ये मागासवर्गीय वस्तीमध्ये विकास झाला, हे सगळं साहेब केंद्र आणि राज्याच्या मदतीने झालं हे निश्चित प्रकारे सांगणं हे गरजेचं आहे. 2014च्या अगोदर या परिसरामध्ये मागासवर्गीय वस्तीमध्ये किती निधी मिळत होता, 2014 नंतर किती आला, याचं बंधून आपण सगळ्यांनी जर विश्लेषण केलं, निश्चित प्रकारे या भागामध्ये विकासाचा निधी आणण्याचा प्रयत्न या युतीचे सगळे आमचे सहकारी असतील या सर्वांच्या माध्यमातून बंधूंना आपण करण्याचा प्रयत्न हा निश्चित प्रकारे बंधूंना केलेला आहे. आणि यामध्ये मी प्रामाणिकपणे सांगतो, ही निवडणूक ही काय गटातटाची नाही आहे, ही काय ग्रामपंचायतीची नाही आहे, ही काय सोसायटीची नाही आहे, ही काय पंचायत समितीची नाही आहे, झेडपीची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे.
आपण कुणाच्या हातामध्ये देशाची इथं कोण खासदार करणार आहे? इथला खासदार निश्चित प्रकारे आपल्या देशामध्ये प्रश्न मांडून शेवटी विकास आपला खासदार हा सत्तेचा असला पाहिजे. जर खासदार सत्तेमध्ये असला तर निश्चित आपल्या भागाची विकासाची कामं ही अधिकची होतात, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. हे सांगोबा घेण्यासाठी आज आठवले साहेब आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी आणि आपल्याला विनंती करण्यासाठी, मतदारांना सांगण्यासाठी आलेले आहेत. आठवले साहेब, या भागाने नेहमीच युती असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असतील, तुमच्या आरपीआयच्या असतील किंवा सगळ्याच युतीच्या उमेदवारांना एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याचा प्रयत्न हा बंधूनामा सगळ्यांनी केलेला आहे. आज जरी साहेब तुम्ही आज इथं मंत्री म्हणून आलेले आहे, तुम्हाला सांगणं पण एक गरजेचं आहे. आमच्यामध्ये इथं राष्ट्रवादी आणि भाजप हे प्रमुख दोन गट जरी समोरासमोर असले तरी आज आम्ही शेवटी देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना करायचंय, इथं सुनेत्रा वहिनींना करायचंय. त्यामुळे आम्ही सर्वजण आज इथं एक आहोत, एक राहणार आहोत. जर राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, आमचे प्रवीण भाई किंवा गारडकर, ही सगळ्या मंडळींनी एक निर्णय घेतलेला आहे की आपण जेणेकरून एकत्र काम करायचंय, सुनेत्रा वहिनीला चांगल्या प्रकारचं मतदान करायचंय, हा निश्चय आम्ही केलेला आहे. आणि 7 तारखेला जे मतदान होईल आणि 4 जूनला जो निकाल होईल, या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान या मतदारसंघामध्ये माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये होईल. हे निश्चित प्रकारे बंधून आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या पाठिंब्यामुळे मी आठवले साहेबांना निश्चित प्रकारे सांगतो. अजूनही आपल्याला खूप कामं करायची आहे, खूप आपल्याला राज्यातून, देशातून, केंद्राकडून चांगल्या प्रकारचा निधी आणायचा आहे. त्यासाठी आपल्याला निश्चित प्रकारे इथला मतदान करणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे तुम्ही ती आपण मतदान करचाल. बंधूंनो, मी जास्त काय बोलणार, कारण आठवले साहेबांना जायचं असल्यामुळं मी अधिक काय बोलणार नाही. परंतु येत्या 7 तारखेला आपले कुठलेही गट तट विसरून, गट तट आता काय झालंय सध्या, आता आपली युती असल्यामुळं साहेब आमचं पूर्वी कुणाचं कुणाचं जमत नसायचं, युती असल्यामुळं तुकाराम बाबाला म्हणायचं, तुकाराम बाबा बघा हे जर करा, हे जी जिरवा, हे जी कॉलर ताट होईल. बाबानं कुणाची कॉलर ताट कुणा मतदान मिळणार आहे, तुमच्या सगळ्यांमुळे मिळणार आहे, श्रेय मिळणार आहे, तुमच्या सगळ्यांमुळे मिळणार आहे. उद्या आपल्या शेतीचं पाणी असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, आपल्याला मदत कोण करणार आहे याचा फक्त विचार करा. तालुक्याच्या विकासाला कोण मदत करणार आहे, आपल्या जिल्ह्याच्या विकासाला कोण मदत करणार आहे याचा फक्त विचार करा. आणि जी माणसं आपल्याला मदत 7 तारखेनंतर कोण मदत करणार ह्याचा विचार करा. तात्पुरता विचार करू नका. गुदगुल्या करायच्या, जिरवाजिरवी करायची, काय करायची ती नंतर आपापले करा. परंतु या निवडणुकीमध्ये जिरवा जिरवी आणि एकामेकाच्या गुदगुल्या या निश्चित प्रकारे करू नका, ही आज आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि सुनेत्रा वहिनीचं जे घड्याळ चिन्ह आहे त्याला आपण त्या बटनावरती बटन दाबा, ही विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. यानंतर गतिशील विचारांचा कृषी नेता, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री सन्माननीय रामदास आठवले साहेब आपल्याला संबोधित करतायत. साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, देशामध्ये जेव्हा जेव्हा मी करतो फंक्शन, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा मी जातो तेव्हा मी करतो माझं फंक्शन, तेव्हा माझ्या समोर उभं राहतं इंदापूर तालुक्यातलं जंक्शन. आज या ठिकाणी सुनेत्रा पाठीशी उभे आहेत माजी मंत्री भरणे मामा. सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी ताकदीनं उभे आहेत भरणे मामा. लागा तुम्ही आता त्यांच्या कामा. हर्षवर्धन पाटील हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. भरणे मामा यांच्याशी माझा जवळचा संबंध आहे. एकदा ते अपक्ष म्हणून 2009 मध्ये हरले होते. तुम्ही इंदापूरमध्ये हरला होता, मी शिर्डीमध्ये हरलो होतो. 2009 मध्ये 3 वेळेला मी खासदार होतो, 98, 99 आणि 2004. पण 2009 मध्ये मी शिर्डीमध्ये उभा राहिलो आणि जवळजवळ 1,32,000 मतांनी त्या ठिकाणी हरलो. मी जरी निवडणुकीमध्ये जरी पडलो तरी मी उभा राहिलो. निवडणुकीमध्ये समाज पॅन्थर सारखी मुवमेंट आम्ही सुरू केली होती. वालचंद नगर हा तर आमचा अत्यंत फार मोठा बालेकिल्ला होता. वालचंद नगरच्या तमाम कार्यकर्त्यांनी तळहातावरच्या फोडासारखी पॅन्थर जपली होती. अनेक वेळेला मी या भागामध्ये आलो. भिकू घोडके याचा ज्या वेळेला मर्डर झाला होता त्यावेळेला इथं बऱ्याच वेळेला आलो. महादेव मिसाळ हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे कार्यकर्ते होते.
जब तक सूरज चांद रहेगा, भिकू घोडके तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, भिकू घोडके तेरा नाम रहेगा.
हाँ, तो नाम तो रहेगा, अगर तू रहेगा तो नाम रहेगा. भिकू घोडके का नाम तो हमेशा अपने दिल में रहेगा. भिकू घोडकेंसारखे अनेक पॅन्थर माझ्या पाठीशी ताकदीने उभे राहिले. मी तर हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो, पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करत होतो.
आणि हा हा म्हणता गावागावातली माणसं, वस्ती वस्तीतली माणसं जागी झाली. मी त्यावेळेला भाषणही करत नव्हतो. फील्ड वर्कर म्हणून काम करण्याची भूमिका माझी होती. मी काय त्याचा मोठा साहित्यिक नव्हतो, मी काय त्याचा मोठा लेखक नव्हतो, माझी काय पुस्तकं बरीच छापून आली नव्हती. पण गल्ली गल्लीतली, गावागावातली, वस्ती वस्तीतली माणसं माझ्या पाठीशी उभी राहिली. भारतीय दलित पॅन्थरचे बोर्ड हे सगळे गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये झळाळू लागले. आणि मी ही भूमिका घेतली की आम्ही कुणावर अजिबात अन्याय करणार नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. पण जर आमच्यावर कोणी अन्याय केला तर तो अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आमच्यावर कोणी अन्याय करू नका. आम्ही आमच्या पॅन्थरच्या शाखेला नाव दिलं होतं पॅन्थरची छावणी. जशी आर्मीची छावणी असते ती आर्मीची छावणी असते, तिथं आपल्या बॉर्डरवरती त्या बॉर्डरची रक्षा करण्यासाठी ती छावणी असते. तशी आमच्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी आमची छावणी असायची. आमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं बघितलं नाही तर आम्ही अजिबात त्यांच्याशी वाद करत नव्हतो. आणि मी सर्वात अगोदर भूमिका घेतली की या महाराष्ट्रामध्ये जर ओबीसीना आरक्षण मिळतंय, काँग्रेसच्या काळामध्ये मंडल कमिशनच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजेत म्हणून आम्ही अनेक वेळेला मोर्चे काढले, पण काँग्रेसच्या काळामध्ये ओबीसीना न्याय मिळाला नाही. ओबीसीना आरक्षण देण्याची भूमिका घ्यायला हवी होती काँग्रेस पक्षाने. आज राहुल गांधी म्हणतायत ओबीसींचं सेन्सस करा, तुमच्या वेळेला का नाही केलं राहुल तुम्ही? एवढे वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही त्यावेळेला भारताला जोडलं नाही का? आता तुम्हाला भारत जोडो यात्रा काढण्याची तुमच्यावर आता वेळ आलेली आहे. भारत जोडण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने केलेलं आहे. या देशाला अजिबात फुटता येणार नाही. या देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये कुणालाच काम करता येणार नाही. ज्याला संविधान मान्य नसेल त्यांनी चालते व्हा. या देशात राहण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाही ज्यांना संविधान मान्य नाही. या संविधानाला माथा टेकून नरेंद्र मोदींनी शपथ घेतलेली आहे. ज्या वेळेला आपण खासदार म्हणतो, आमदार म्हणतो, त्यावेळेला शपथ घेतो आपण. नरेंद्र मोदींनी सुद्धा संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. आणि गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, त्रिपिटक असेल, त्यापेक्षा आपापला धर्म तुम्ही पाळा.
आपापला धर्म तुम्ही पाळा, पण आपापसातला वाद तुम्ही टाळा. आपापसामध्ये वाद न करता देशासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. देशाची आझादी आहे ती आपल्याला टिकवून ठेवायची आहे. आपल्याकडे जर पाकिस्तान वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्या पाकिस्तानची नजर सुद्धा फिरवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. पाकिस्तानला अजिबात आमच्याकडे वाकड्या नजरेनं बघता येणार नाही. एवढा मोठा आतंकवाद आमच्यामध्ये त्यांनी वाढवला आणि आज सगळा पाकिस्तान आतंकवादाचा शिकार बनलेला आहे. एवढी महागाई प्रचंड वाढलेली आहे. आपल्याकडे महागाई असली तरी ती कमी करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आपल्या देशाची इकॉनॉमी डेव्हलप करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
त्याचाच मॅटर चाललाय.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही 10 नंबरवरून आम्ही 5 नंबरवर आलेलो आहोत. गावागावामध्ये घराघरापर्यंत सरकारी योजना पोहोचली पाहिजे हा प्रयत्न आम्ही करतो आहोत.
पाटील म्हणून.
माननीय राजीव गांधींच्या काळामध्ये ते म्हणायचे की आम्ही 100 पैसे मंजूर केले, त्यातले 15 पैसे फक्त गावापर्यंत जातात असं ते स्वतःच सांगत होते. आज सगळे पैसे गावागावापर्यंत येत आहेत. रस्ते आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत.
तिकडे आहे म्हणा, आमच्या.
पूर्वी सगळे रस्ते आपल्याला ओबड धोबड रस्ते आपल्याला पाहायला मिळायचे, खड्डे पडलेले रस्ते आपल्याला पाहायला मिळायचे. आज नॅशनल हायवेचं जाळं सगळ्या देशामध्ये पसरवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये देशाचा विकास करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. 10 लाख लोकांना रोजगार देण्याचा निर्णय घेतला, त्या 10 लाख लोकांना सरकारी भारत सरकारच्या नोकऱ्या दिल्या. 46 कोटी लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालं. आमच्याकडे महात्मा फुले आहे, महात्मा फुलेचं बजेट 1000 कोटीचं आहे, अण्णाभाऊचं बजेट 1000 कोटीचं केलेलं आहे, लिडकॉमचं बजेट 1000 कोटीचं केलेलं आहे. अनेक महामंडळांना हजार हजार कोटी रुपये दिलेले आहेत. महाज्योती आहे, सारथी आहे. प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. हे सरकार विकास करण्यासाठी पुढे पुढे चाललेलं आहे, पण नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तो तुमच्या जिन्यावर देशाचा प्रधानमंत्री एवढं चांगलं काम करत असताना आणि चांगलं केलेलं असेल त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. महिला आरक्षण बिल तुमच्या काळामध्ये तुम्हाला पास करता आलं नाही. नरेंद्र मोदींनी ते नव्या संसद भवनामध्ये महिलांना 1/3 आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 543 लोकसभेच्या जागांपैकी 181 जागा 2029 मध्ये आमच्या महिला मोठ्या संख्येनं त्या पार्लमेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
आणि अनेक निर्णय आहेत, सगळे निर्णय सांगण्यासाठी मी आलो नाही, परंतु इंदापूरची जी जनता आहे, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे जे लोक अजिबात ज्यांच्या लागत नाहीत नादा, बरेच लोक ज्यांच्या लागत नाहीत नादा, त्यांचं नाव आहे अजित दादा. अजित दादा हे ठोस काम करणारे आहेत, स्पष्ट भूमिका घेणारे आहेत. काम होत असेल तर हो, नसेल तर ना. सकाळी उठल्यापासून ते अत्यंत विकासाची कामं करणारे नेते आहेत. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. सुप्रियाताई 3 वेळेला निवडून आल्या, आता सुनेत्रा पवार मॅडमना निवडून येऊ द्या, एकदा वहिनींना निवडून येऊ द्या. लेक अनेक वेळेला निवडून आली, 3 वेळेला निवडून आली, आता सुनेला तर एकदा निवडून आणा. आणि सुनेला निवडून आणण्यासाठी, वहिनींना निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी उभा आहे. ज्यांच्या पाठीशी माझा पक्ष असतो त्या पक्षाला सत्ता मिळते. आजपर्यंतचा इतिहास आहे 30-35 वर्षामधला. ज्यांच्या सोबत मी गेलो त्यांना सत्ता मिळाली आणि ज्यांच्या विरोधामध्ये गेलो त्यांना सत्ता मिळाली नाही. माझी मतं छोटी आहे, माझे कार्यकर्ते गरीब कार्यकर्ते आहेत, माझे कार्यकर्ते इमानदार कार्यकर्ते आहेत, कोणासमोर मान न झुकवणारे कार्यकर्ते आहेत. आणि आम्ही हे सांगत होतो की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध बंड करणारे लोक आहोत, जेलला न घाबरणारे आम्ही लोक आहोत, समाजाला जोडण्याची भूमिका घेणारे आम्ही लोक आहोत. आणि मी तुम्हाला तेच सांगत होतो की मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही सर्वात मागणी अगोदर या पट्ट्याने केलेली आहे, मी मागणी केलेली आहे. माननीय जरांगे, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जागा केलेला आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ओबीसीचं आरक्षण त्यांचं त्यांना राहिलं पाहिजे. जसं तामिळनाडूमध्ये 2 कॅटेगरी आहेत, अशा पद्धतीच्या 2 कॅटेगरी करून तामिळनाडूमध्ये ओबीसीना 50% आरक्षण आहे, 30%ची एक 30% आणि 20% अशा 2 कॅटेगरीज आहेत. अशाच पद्धतीनं मराठा म्हणून आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. बघूया कोर्टामध्ये काय होते ते. कोर्टामध्ये आम्ही चांगली बाजू मांडू. मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठा समाजाला नव्हे, ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षणाचा फायदा होणार आहे. ओबीसी समाज 50-52% आहे. कालेलकर कमिशनच्या आयोगाच्या अभ्यासाप्रमाणे ओबीसीचा सेन्सस झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
राहुल बाबा सुद्धा आता मागणी करतायत की ओबीसीचं सेन्सस करा, पण तुमच्या काळामध्ये आपण केलं नाही. आता मोदींच्या विरोधामध्ये काय ना काहीतरी सारखं राहुलजी बोलत असतात, बोला, तुम्हाला जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण 4 तारखेला आम्ही जबरदस्त मारणार आहोत तुम्हाला टोला. बोला, जेवढं तुम्हाला बोलायचं असेल तेवढं बोला. तोंड आहे तर काय आम्ही तुमचं तोंड बंद करू शकत नाही आहे. ज्याला बोलायचं असेल ते बोला. उद्धवजींचा तडफडाट झालेला आहे, सत्ता हातातून गेली, धनुष्यबाण हातातून गेलं आणि एवढे ते आग पाकड करतायत की असं राजकारण मी कधी पाहिलं नाही. रोज टीव्ही बघितला की हा काय म्हणाला, तो काय म्हणाला, त्याने काय त्याला उत्तर दिलं, याने काय त्याला उत्तर दिलं. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये आपण मंत्री असताना चहा भोजन आपल्या चहाच्या कार्यक्रमाला अधिवेशनाच्या अगोदर विरोधी पक्ष जायचा. आता अलीकडची परंपराच बंद झालेली आहे. कुठल्या ना कुठल्या तरी विषयाचा विषय आणून तिथं कोणी जातच नाही आहे. खेळीमेळीमध्ये राजकारण असलं पाहिजे. सत्ताधारी आणि विरोधक हे लोकशाहीचे दोन मोठे महत्वाचे घटक आहेत. विरोधी पक्षाची आवश्यकता आहे, सत्ताधारी पक्ष असणार आहे. ज्यांच्या बाजूने लोकमत असतं, ज्यांना निवडून येण्याची संधी मिळते ते निवडून येतात, ज्यांना मेजॉरिटी मिळते ते सत्तेवर येतात. आणि म्हणून या ठिकाणी लोकशाही आम्हाला उद्ध्वस्त करायची आहे असं कोणी म्हणतंय, लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. अरे लोकशाही धोक्यात असती तर आम्ही मतं मागायला आलो असतो का? लोकशाही धोक्यात असती तर आम्ही मोदीजी सगळ्या देशभर फिरले असते का? आम्ही तर सभा कशाला घेतली असते मतासाठी? आणि या देशामध्ये हुकुमशाही येऊ शकत नाही, या देशामध्ये हिटलरशाही अजिबात येऊ शकत नाही. या देशामध्ये लोकशाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही, या लोकशाहीला कोणीच अजिबात हात लावू शकत नाही, धक्का लावू शकत नाही. आणि मी तर घेतलेली आहे माझ्या भीमाची आण, मी तर घेतलेली आहे माझ्या भीमाची आण. बघतो मी कसं कोण बदलतंय या देशाचं संविधान. या देशाचं संविधान बदलणं हे एऱ्या गबाळ्याचं काम नाही. रोज वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळतंय की संविधान बदलणार, संविधान बदलणार. नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. ज्या मोदीजींनी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून देशभर पाळायची अनाउन्समेंट केली, त्या मोदीला म्हणताय ते संविधान बदलतील. ज्या मोदींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर संविधानाला माथा टेकून शपथ घेतली म्हणजे ते शपथ म्हणजे पंतप्रधान होताना तर शपथ घेतलेलीच आहे. 2019 मध्ये दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये नरेंद्र मोदी यांनी संविधानाचं मोठं पुस्तक ठेवलं आणि त्याला माथा टेकून त्यांनी शपथ घेतलेली आहे की या संविधानाला मी मजबूत करणार. अनेक स्मारकाची कामं त्यांच्या काळामध्ये पूर्ण करण्यात आली आणि म्हणून संविधान बदलण्याचा जो विषय सातत्यानं चर्चेमध्ये आणला जातोय तो खोटा आहे, तो खोटारडा प्रचार आहे. म्हणून माझ्या बौद्ध जनतेने, दलित जनतेने, आंबेडकरी जनतेने, आरपीआयच्या जनतेने, पॅन्थरच्या काळामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. या फक्त धूळफेक करण्याचा या लोकांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मी या जंक्शनला आलेलो आहे आणि या पूर्वीच्या अनेक आठवणी माझ्या जवळ आहेत, परंतु या ठिकाणी आपण सगळे पत्रकार सगळे या ठिकाणी उपस्थित आहे, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आपले आपले कुठलं नाव तर या ठिकाणी आपले भरणे मामा तर आहेतच आहेत, आपले आमदार आहेत, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर, प्रवीण माने, भाजपचे नेते माऊली चौरे, गजानन वाकसे, युवराज मस्के, राजकुमार भोसले, सूर्यकांत वाघमारे, परशुराम वाडेकर, मंदार जोशी, शिवाजी मकरे, विक्रम शेलार, सूरज वंसाळे, शीतल साबळे, सीमाताई काळंदे, सुप्रिया वाघमारे, नंदू केंगार, रवी कांबळे आणि असे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी सगळ्यांची नावं काही घेत नाही, परंतु सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपली ही सभा झालेली आहे, होत आहे. आणि आपण या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण वहिनीला निवडून द्यावं अशा पद्धतीचं मी आपल्याला आवाहन करतो, नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.